अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. घोडा एक अश्व जो ताकदीनं मनुष्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक असतो, पण तरीसुद्धा फक्त एका लहानशा लगामाने मनुष्य त्याला कंट्रोल करतो, त्याला वळवतो, जिथं मनात येईल तिथं, कधी उजवीकडं कधी डावीकडं, कधी थांबायला भाग पाडतो तर कधी वेगाने धावायला लावतो. अगदी अगदी तसंच आपल्याही आयुष्याचं होतंय का हो? आपण तर ताकदवान आहोत, स्वप्न आहेत, इच्छा आहेत, क्षमतासुद्धा आहेत, पण तरीसुद्धा आपलं आयुष्य दुसरंच कोणीतरी वळवतंय. कधी समाजाच्या भीतीमुळे, कधी नात्यांच्या ओझ्यामुळे, कधी भविष्याच्या अनिश्चिततेने आपल्या आयुष्याचा लगाम हा दुसऱ्याच्या हातात गेला हे नक्की. आणि मग आपण गोंधळतो, कधी चुकतो, कधी भांबावून जातो. पण मित्रांनो, ही लगाम जर पुन्हा आपल्या हातात घ्यायची असेल ना, तर फक्त एक आणि एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वामींचं स्मरण, स्वामींचा जप आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास. स्वामींवर जेव्हा तुम्ही सर्व काही सोपवाल ना, तेव्हा ते तुमच्या आयुष्याचा वारू भटकू देणार नाहीत, तर ते तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातील जिथं तुमचं खरं सुख आहे, जिथे तुमची खरी प्रगती आहे आणि समृद्धी तुमची वाट पाहते. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका सुंदर दिशेने धावेल, आत्मविश्वासाने, आनंदाने आणि परमशांतीने. मनात फक्त एकच नाव, श्री स्वामी समर्थ. आणि मग मग आयुष्याचा लगाम तुम्ही स्वतः हाकाल, स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने. श्री स्वामी समर्थ.